आणि सगळ्यात महत्वाचं, पश्चिम बंगाल जिथं कांटे की लढत, पश्चिम बंगालमध्ये यावेळेस रोखण्यात यशस्वी होतील का Mamata Banerjee भाजपला? तर भाजपला सहा ते नऊ जागा मिळण्याचा अंदाज आहे. पूर्ण नाही, पूर्ण नाही, फेज वाईज येतोय आपण. पहिल्या फेजमध्ये सहा ते नऊ जागा जर भाजपला मिळतायत तर याचा अर्थ असा आहे कदाचित पश्चिम बंगालमध्ये कदाचित पश्चिम बंगालमध्ये भाजप सगळ्यात मोठा पक्ष होऊ शकतो. आणि ज्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला रोखण्यात ममता बॅनर्जींना यश आलं होतं, पण मोदींना दिल्लीतून जाण्यात जाण्यात मात्र त्यांना यश येते का हा पाहावं लागेल. एक अतिशय महत्त्वाचा अंकगणित सांगायचं आपल्याला, जे दोन हजार एकोणीसची आकडेवारी होती, दोन हजार एकोणीसच्या भाजपच्या आणि Mamata Banerjee यांच्या आकडेवारीत केवळ चार टक्क्यांचे मतं जी आहेत ती मतं कमी होती. चार टक्के मतं जर इकडची इकडे झाली तर पूर्ण चित्र बदलणार आहे आणि त्यामुळे प्रत्येक फेजमध्ये आता पुढे कसं कसं होईल बघूया. पण पहिल्या फेजमध्ये मात्र ममता बॅनर्जींसाठी खऱ्या अर्थानं एक रेड सिग्नल जो आहे तो दाखवण्यात आलेला आहे. Mamata Banerjee इंडिया आघाडीमध्ये जरी गेले नसल्या तरी सुद्धा Mamata Banerjee स्वतःच्या हिमतीवर भाजपचा रोत रोखतील अशी अपेक्षा होती, पण बंगालची जनता मात्र भाजपच्या सोबत जाताना दिसते. एक्झिट पोल हा सांगतोय उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, भाजप, मोदी.
पहिल्या पहिल्या.